मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
यंदा पावसानं खरीप हंगामापासून शेतशिवार चांगली झोडपून काढली आहे. नको नको करून टाकलेल्या पावसानं खरीप हंगामात शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालंय. काही पिकं हाताला लागली तर काही पिकं पाण्यात गेली आहे. असं असताना आता रब्बी हंगामाच्या तोंडावर बहरात येत असलेल्या ज्वारी, गहू, हरभरा, कांदा या पिकांवर खराब वातावरणाची अवकाळा दिसून येत असल्यानं भागातील शेतकरी औषधाचा खर्च पेलत नसला तरी कीटकनाशक फवारणी करून गहू, हरभरा, कांदा, घेवडा ही पिकं जगवण्याचा प्रयत्न करतायत. सध्या या खराब वातावरणाचा पिकांवर मावा रोग पडणार, पिकांची पानं आकुंचन पावणार, आकुंचन पावलेल्या पानांना छिद्र पडणार अशा प्रकारे रोग पडण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे या भागातील शेतकरी कीटकनाशके, औषधे फवारणी करून पीक जगवण्याची धडपड करतायत. यंदा पाऊसकाळ चांगला झाल्यानं ओढे, नाले, तलाव खळखळून वाहत आहेत. अशामुळे कुठे अगाप तर कुठे मागास पेरणी झालेली दिसतीये. काही ठिकाणी भागात घेवडा, गहू, हरभरा पीक कुचमले आहे. पिकांवर तांबेरा रोग पडल्यानं घेवडा पिकाच्या रोपांनी माना टाकल्यात. जास्त करून या भागात आगाप वीस टक्के ज्वारीची पेरणी झाली आहे, तर ऐंशी टक्के क्षेत्रात रानात वापसा येत नसल्यानं मागास पेर दिसून येत आहे.
बाबा, गाव कुठलं?
बनपुरी.
बनपुरी. अरे वा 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 वा. आता ही काय लावलं इथं?
इथं हे लावले कोथमीर.
कोथिंबीर.
कोथिंबीर.
हां.
अरे वा, अ, कोथिंबीरच का निवडली? कोथिंबीरच का निवडली तुम्ही?
निवडली मग चांगलं पीक आहे मग.
चांगलं पीक आहे.
हां.
मग आता हे तुम्ही म्हणता एक महिन्याचं पीक आहे हे.
हां.
मग काय अं, तरी किती अर्धा एकरात आहे का ही?
नाही नाही, दहा पंधरा गुंठे आहेत.
पंधरा गुंठ्यात आहे.
पंधरा गुंठे पंधरा गुंठे.
अरे वा वा, छान. बरं, आता मग हे अं, हे ढगाळ वातावरण, एक दहा बारा दिवस ढगाळ वातावरण आहे, त्याच्यावर काय पिक पिकावर काय परिणाम होईल?
हां.
बरे होणार की.
परिणाम होणारच की.
काय होणार परिणाम?
काय आता काय औषध मारायला,
औषध मारायला लागेल.
औषध मारायला लागेल, फवारणी करायला लागेल.
फवारणी करायला.
अच्छा, म्हणजे पिकं हाताखाली लागतील, काय अडचण नाही, कारण पाऊस पाणी भरपूर आहे, जिकडे तिकडे पाणी वाहतं आहे, तलाव वाहायला लागलेत खाली.
हां. हो हो. हो.
आता ओढे जरा लागलेत आटायला, पण जिकडे तिकडे पाणी भरपूर आहे.
हो. भरपूर आहे.
रब्बी हंगाम जरा जोरात दिसतोय, जोमात दिसतोय.
हां.
मग हे जरा थोडंसं हे वातावरण बिघडलं की अं, म्हणजे औषधाची फवारणी ही ती, म्हणजे शेतकऱ्यांना हे खर्चाचं काम आहे.
हं. हो, फवारणी करा पाहिजे. खर्चच का.
खर्चाच काम हो.
अच्छा अच्छा, तुमचं वय किती आता?
माझं वय अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी वय असून तुम्ही आता शेतात काम करताय, उभं राहायला येणार तरी चिकाटी दिसते शेतीत.
हं.
पहिल्यापासून शेतीच करताय.
पहिल्या वर्षी.
तर आता काय सांगाल, हे शिवार कुठलं?
ही शिवार अं, गाडगेच्या मळ्यातलं.
पळसगाव का?
पळसगाव.
पळसगाव, घाडगेमळा शिवार.
गाडगे मळा.
बरं, आता हे म, ढगाळ वातावरण, अं, एक वातावरण बिघडलं आहे.
हां.
एक आठ दिवस झालं.
हो.
म्हणजे काय, म्हणजे पिकावर काय ह्याचा शे शेतीवर परिणाम होईल?
हे ह्याच्यावरती मावा पडतो.
आता ही रब्बीचं रब्बीचं चालू आहे, गहू, हरभरा, ज्वारी.
हां. हो, बरोबर. हो.
मग काय आहे पिकावर परिणाम काय होणार, काय सांगाल?
ह्याच्यावर अ, मावा पडतो.
इकडे इकडे काय, हां, समोर बोला.
पानं पा पानं आकाशते ती.
हां, बरं.
मग ती पानं आकसायला लागली किंवा भोकं पडते ती पानाला, पानं गळायला लागते ती. मग त्यावेळेला आपण त्याला कीटकनाशक औषध आणून त्याला मारायचं.
बरं.
एवढं.
म्हणजे अ, काय नुकसानीचं काय नाही ना?
नुकस
नुकसान नुकसानच आहे.
हां,
नुकसान थोडं होतंच की त्यातनं, पण पण औषध मारल्यानं तेवढं सावरतं.
सावरतंय. अच्छा.
लवकरात लवकर. आणि जास्त झालं तर आपल्याला मग ते काय होतं की पुन्हा मग आ- प्रमाणाच्या बाहेर जातं निघून.
अच्छा.
अशा ह्याच्यात नाही.
बरं, काय येतं हे तुम्ही म्हणता इकडं हा कुचामला आहे घेवडा, कशामुळं काय काय?
सांगा सांगा.
त्याला ते रोगामुळंच कुचामलेला आहे गे- एवढा.
रोगात.
रोगामुळं का पाणी कमी पडलं का जादा
हां.
पाणी नाही कमी पडलं.
झालं?
पाणी जे त्याला रोगात घ्यावला तो.
हम्म.
वाह्या दुखतं ह्याच्यात औ औषध मारायला लेट झालं.
दुख दुखाट ही पडत होतं ना त्याला, त्यामुळं ती रो ही झाले, तांबेरा ही पडला या.
हां हां, बरं. हां, तांबेरा पडला आहे.
हम्म.
हम्म. फुटवा नाही झाला.
हम्म.
फवारण्या घेऊन बी काय एवढा सुधारला नाही खास.
बरं, आता ज्वारीची म, पेरणी अ, म्हणजे हे मागास जास्त झाले का आगाप जास्त झाले आता?
नाही, मध्य हे माग दोन्ही बी आहे ते.
आगाप बी आहे, मागास बी आहे त्या.
बरं, किती टक्के अ, आगाप आहेत, मागास आहेत?
हम्म. आगाप एक वीस टक्के तर असते, बाकी सगळं मागासच.
वीस टक्के आहे ते.
आता शिवारात फेरफटका मारला तर अजून ज्वाऱ्या भरपूर एक फुटाच्या खालीच आहेत
हां
हो.
काय काय ठिकाणी, म्हणजे लेट पेरणी झाल्या थोडं.
हम्म.
हां, लेट झाले आणि ज्या आगाप आहे त्या त्या आता आमच्या डोक्षीत वर आहेत.
डोक्षीतनं वर गेले ते.
दुक्षितवर.
हम्म.
मग आता हे वातावरण जर असंच राहिलं तर काय म्हणजे वाऱ्यामुळं ज्वाऱ्या खाली पडतील का काय? काय नाही अजून तसं काय?
पाऊस जर झाला तर पडतील, नाही तर नाही.
पाऊस झाला तर
आणि आबाळ आहे त्यामुळे ज्वाऱ्यासनी चांगलं आहे सध्या. पण ग- हां, पण गव्हासनी हरभऱ्यासनी नाही.
ज्या वा वातावरण पोषक आहे ज्वारीशी. कशामुळं?
ते वातावरण आबाळ आहे त्यामुळे थंडी कमी झाली ना, गव्हाला हरभऱ्याला थंडी लागते.
आबाळ. हम्म.
थंडी लागते.
हम्म.
हम्म. ज्वारीला चालतंय आबाळ.
उष्णता लागते ज्वारीला, थंडी चालत नाही.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा, म्हणजे काय आता किती म तरी ज्वारीला अजून किती महिने टाईम आहे?
अजून एक अडीच एक महिना जाणार.
अडीच.
अडीच महिने.
हो.
हम्म.
मग आता म्हणजे मागास जे हे झाले आहेत
मागासला अजून तीन महिने जातील,
हो.
तीन महिने जातील.
तीन सव्वा तीन महिने.
हम्म.
हम्म.
पाडव्याच्या आधी आहे.
अच्छा, एकंदरीत म्हणजे जादा नाही नुकसान, वातावरण जरा बिघडते,
हम्म.
हम्म.
आभाळ येते, कधी ऊन पडतंय.
नुकसान म्हणजे गव्हाचं आणि हरभऱ्यावर जास्त नुकसान होणार, बाकी काय नाही.
गहू आणि हरभरा.
हम्म.
हम्म. आबाळामुळे ज्वारीसनी काय नाही होणार.
अच्छा,
परत घेवडं ही रोग पडणार, नवे घेवड्याची पिकं ही केलेले आहेत त्याच्यावर.
कांद्यावर रोग पडणार,
घेवडं कांद्यावरती रोग पडणार,
हां
रोग पडणार,
गव्हाला बी थोडंसं मार बसणार.
मार बसणार,
हां, गव्हाला मार बसणार, हरभऱ्यासनी बसणार का तर हरभऱ्याला.
अच्छा अच्छा
आळी पडणार त्याच्यावर आळी.
अच्छा. मग त्याच्यावर कीटकनाशक हे करून
कीटक
हां,
कंट्रोल कंट्रोल आणावं लागणार.
माराय, हो, कंट्रोलमध्ये आणायचे. हो.
म्हणजे पिकं हाताखालून नाही जाणार, पिकं हातात पदरात पडणार.
नाही पडणार.
पडणार की.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.